नमस्कार, आपण आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घ्यायला आलो. ही जी नावाला पाठीमागे पाटी लावलेली आहे की आयुक्त दर सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी तीन ते पाच वेळेमध्ये अवेलेबल असतात, हे एक धादांत खोटा आणि एक अंधविश्वास आहे. गेले अनेक महिने, अनेक आठवडे आयुक्तांचा फॉलोअप केल्यानंतर देखील आयुक्त या नागरिकांना भेटायच्या वेळेमध्ये उपलब्ध नसतात. सध्याला नगरसेवक नाही आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत, असं नसताना देखील प्रशासक म्हणून त्यांनी इथं नागरिकांच्या व्यथा समजून घ्यायला इथं अवेलेबल असायला पाहिजे. तर फोनही उचलत नाहीत, मेसेजवरती रिप्लाय नाही आहे आणि ते इथं प्रत्यक्ष अवेलेबल पण नाही, असं अनेक महिने झाले. ह्याचे सगळे आपण इथं कार्यालयाला केलेले कॉल रेकॉर्डिंग आपण ते सगळे रिलीज करू. आज या माध्यमातून सगळ्या नागरिकांना विनंती आहे, आयुक्त हरवले आहेत का हा आपण एक उपक्रम चालू करतोय आणि आयुक्तांचा नंबर आपण सगळ्यांसाठी देतोय. इथं भेटायला ते उपलब्ध नसतात, तुम्ही कॉल करून तुमच्या समस्या त्यांच्याकडे मांडा.
संविधानाने न्याय, स्वातंत्र्य आणि समता दिलेली आहे. जर आम्हाला आयुक्तच भेटत नसतील तर आमची जी काही कामं राहिलेली आहे, पर्यावरणाचं जे काही विध्वंस चाललेला आहे तो थांबणार कसं काय? लोकांना न्याय कसा मिळणार? आणि काही विशिष्ट लोकांना जर आयुक्तांना भेटायचं असेल तर समता नाही आहे. त्यामुळं हा ही घटनेची पायमल्ली होती आहे. एकतर आयुक्तांनी हा बोर्ड काढावा किंवा नागरिकांना रीतसर दिलेल्या वेळेमध्ये भेटावं. धन्यवाद.
आणि त्याच्या आधी देखील आपण उपायुक्त, त्याच्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास खात्याला सगळ्यांना वेळच्या वेळी जेव्हा जेव्हा आयुक्त कार्यालयामध्ये उपलब्ध नाही आहेत ह्याचे सगळे कम्युनिकेशन्स केलेले आहेत, हे सगळे कार्यालय केलेले कॉल रेकॉर्डिंग आपण आज सगळे रिलीज करतो. धन्यवाद.